नमस्कार, जय आदिवासी, जय भीम. मी सुधाकर वाय, एकलव्य आदिवासी संघटनेचा प्रदेश अध्यक्ष. आज रोजी पाचोरा तहसीलदार यांना पाचोरा तालुक्यातील अंतोर्ली बुद्रुक या गावात आदिवासी समाज मोठ्या संख्येने रहिवास करत आहे आणि आदिवासी समाजामध्ये एखादी व्यक्ती मयत झाली तर त्याच्या दफनविधी करण्याची प्रथा परंपरा असताना त्या गावात ग्रामपंचायत गावठाण हद्दीमध्ये एक पिढींपासून त्या ठिकाणी वहिवाट दफनविधी करण्याची वहिवाट असताना देखील संबंधित गावातील सवर्ण समाजाच्या शेतकरीने त्याच्या दफनभूमीच्या बाजूला लागून खाजगी क्षेत्र शेती असल्याने त्या शेतीच्या जोरावर त्याने संबंधित दफनभूमीमध्ये आज रोजी ट्रॅक्टरच्या आणि JCBच्या साह्याने तिथं शेत काढून घेतलेलं आहे आणि त्या दफनभूमीमधून जे काही प्रेत पुरलेले होते त्या पुरलेल्या प्रेतांचे सुद्धा सांगडेवरती त्या JCBच्या साह्याने काढून जिथं आमच्यामध्ये प्रेत पुरले त्या जागेवर खून ठेवली जाते. दर सणाला त्या खुनीची पूजा अर्चा केली जाते. त्या सर्व खुणा काढून त्यांनी एका नाल्याच्या वड्यामध्ये फेकून दिलेल्या आहेत. म्हणजे त्या ठिकाणी आदिवासी समाजाच्या भावना दुखवतील असं दुष्कृत्य संबंधित संवर्ण शेतकऱ्यांनी केलेलं आहे. त्याच्यावर कारवाई करण्यासंदर्भात तहसीलदारांकडे आज आम्ही एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीनं शिष्टमंडळासह निवेदन देण्यात आलेलं आहे की त्याचं ते अतिक्रमण निष्कासित करून ती शेती ते दफनभूमी आदिवासी भिल्ल समाजाच्या नावे करून संबंधित सवर्ण समाजाच्या शेतकरीवर अनुसूचित जाती जमाती अन्याय अत्याचार कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी आमची मागणी केलेली आहे. 3 दिवसात या संदर्भात जर तहसीलदार साहेबांनी मार्ग नाही काढला प्रशासनाने तर येत्या 1 जानेवारी रोजी एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने आम्ही मोठ्या प्रमाणात जन आंदोलन या ठिकाणी तहसीलदार कार्यालय यांच्यासमोर करणार आहोत. आणि आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे की आपण याची ताबडतोब दखल घ्यावी, कारण हा अत्यंत सेन्सिटिव्ह विषय आहे. कारण आदिवासी समाजाचं दफनविधी केलेल्या प्रेतांची अवहेलना त्या ठिकाणी संबंधित व्यक्तींनी केलेली आहे, विटंबना केलेली आहे. अत्यंत संवेदनशील विषय आहे. पोलीस प्रशासन असू द्या, महसूल प्रशासन असू द्या आणि ग्रामपंचायतीने याची दखल घेऊन या तात्काळ संबंधित व्यक्तीवर कारवाई करून आदिवासी समाजाला न्याय द्यावा अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.